काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. एक दिवस पुण्याहून तात्यासाहेब दामले श्री रामानंद महाराजांच्या भेटीस मुद्दाम मालाडला आले. महाराजांची प्रकृती पाहून तेही अत्यंत हळहळले. प्रल्हाद महाराजांनी त्यांनी मनमाडच्या वैद्यांचे म्हणणे सांगितले. तेव्हा दामले परत श्री रामानंद महाराजांकडे आले व म्हणाले, बुवा, मला असे वाटते की आपण यावर्षी गोंदवल्याला उत्सवास न येता मनमाडला जाऊन मोकाशी वैद्यांचं औषध घ्यावं. तेरा कोटी जपाची समाप्ती आपण पुढे करू. दामले एवढं म्हणताच महाराज एकदम म्हणाले, तुम्हाला वेड लागलं का? अहो, गोंदवल्याला प्रेतसुद्धा जिवंत होईल असं स्थान महात्म्य आहे त्या भूमीचं. माझ्या गुरुरायाच्या पदकमलांनी तिथला कण कण पावन झाला आहे. आणि आता तुम्हाला शेवटचं सांगू का? हा देह मी तिथेच गुरुचरणी विसर्जित करणार आहे. परंतु शेवटी महाराज करतील तेच खरं. यावर कोणीच काही बोललं नाही. सर्वत्र शांतता पसरली. श्री महाराजांच्या या वाक्याने तर सर्व स्तब्धच झाले. श्री रामानंद महाराजांची प्रकृती दिवसेंदिवस खालावतच चालली होती. एक दिवस श्री रामानंद महाराज म्हणाले, देह तर गोंदवल्यालाच ठेवायचा आहे, परंतु इथे काळ फारच गडबड करतो आहे. पाहू कोण जिंकतो ते. थोरल्या महाराजांच्या म्हणजे वाणीरूप महाराजांच्या योजनेप्रमाणे तीन डिसेंबर एकोणीसशे तीस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध द्वादशीला श्री रामानंद महाराजांना घेऊन ही सर्व मंडळी आगगाडीच्या स्वतंत्र डब्याने पुण्यात आली. बरोबर भाऊसाहेब केतकर होते. त्या दिवशी अण्णासाहेब मनोहरांकडे महाराजांचा मुक्काम झाला व तेथून दुसऱ्या दिवशी दिनांक चार डिसेंबर एकोणीसशे तीसला अग्निरथाचा स्वतंत्र डबा करून रात्रीच्या गाडीने गोंदवल्याला जाण्यासाठी श्री रामानंद महाराजांना घेऊन ही सर्व मंडळी निघाली. आम्लपित्त विकारामुळे श्री रामानंद महाराजांना दहा दहा मिनिटांनी पिण्यास पाणी लागत असे. त्यात ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणतीर्थ टाकून ते पाणी घेत असत.
परंतु पुण्याहून गोंदवल्याला जाण्यासाठी निघताना आमची गुरुमाऊली श्री प्रल्हाद महाराज पाण्यात चरणतीर्थ टाकण्याचे विसरले. श्री रामानंद महाराजांनी पिण्यास पाणी मागितलं. प्रल्हाद महाराज पाणी घेऊन आले तेव्हा रामानंद महाराज म्हणाले, बाळ, यात तीर्थ टाकले ना? परंतु अशाही परिस्थितीत श्री प्रल्हाद महाराजांनी आपलं सत्य बोलण्याचं व्रत सोडलं नाही. ते हात जोडून व अत्यंत गहिवरून खजील होऊन म्हणाले, महाराज, क्षमा करा, मी पाण्यात तीर्थ टाकण्याचे विसरलो. श्री रामानंद महाराज म्हणाले, असू दे बाळ, मला इतक्यात पाणी लागत नाही. दहा दहा मिनिटांनी सारखं पिण्यास पाणी लागणाऱ्या आमच्या श्री रामानंद महाराजांनी गोंदवलेपर्यंतच्या संपूर्ण प्रवासात पाण्याचा घोटही घेतला नाही. तब्येत एवढी नाजूक असतानाही त्यांनी आचारधर्म सोडला नाही, केलेल्या नियमाचा भंग होऊ दिला नाही आणि किंचित मात्र त्रागाही केला नाही. केवढं हे भक्तप्रेम! गुरुरायाला गुरुमाऊली उगाच म्हणतात का? केवढी ही सहिष्णुता! दुसऱ्या दिवशी म्हणजे पाच डिसेंबर एकोणीसशे तीसला महाराज गोंदवल्यास पोहोचले. त्या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा लागली होती. श्री रामानंद महाराजांनी समाधी मंदिरात जाऊन पादुकांचं दर्शन घेतलं आणि खोलीवर आले. पादुकांची पाद्यपूजा करून पाण्यात तीर्थ टाकल्यानंतरच महाराज पाणी प्याले. श्री महाराजांना वैद्यांची औषधं चालू होतीच, परंतु त्यांच्या प्रकृतीत किंचित मात्र सुधारणा नव्हती. परंतु तरीही गोंदवल्याला श्री महाराजांच्या चरणी आल्याचं समाधान मात्र त्यांच्या चेहऱ्यावर विलसत होतं. दिनांक चौदा डिसेंबर एकोणीसशे तीसला म्हणजे नवमीला श्री तात्यासाहेब केतकर म्हणजे वाणीरूप महाराज श्री महाराजांसह गोंदवल्यास पोहोचले. त्यांनी प्रथम समाधी मंदिरात जाऊन पादुकांचे दर्शन घेतले आणि श्री रामानंद महाराज कुठे उतरले याची चौकशी करून त्यांच्या भेटीसाठी त्वरित त्यांच्या खोलीत आले. श्री रामानंद महाराजांनी थोरल्या महाराजांचे दर्शन घेतले. असो. साधक हो, परमपूज्य श्री रामानंद महाराजांच्या निर्याणाचा प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.